हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला हॉस्पिटल रिलेटेड म्हणजेच मेडिकल ट्रीटमेंट रिलेटेड काही एक महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे, जी खूप साऱ्या लोकांना हेल्पफुल असणार आहे. तर व्हिडिओ हा माझा कंटिन्यू बघत राहा. सकाळी सकाळी आम्ही म्हणजे मी आणि माझे आहो आम्ही दोघे मिळून आज स्वयंपाक करतोय. मी भाकरी बनवते आणि आहो बुर्जी बनवणार आहेत. तर महत्त्वाची माहिती शेअर करण्यापूर्वी इकडे मी माझ्या भाकरीची पद्धत दाखवते, कारण तुमच्यापैकी बऱ्याच जणींना मी केलेली ही भाकरी आवडते आणि मला तसे तुमचे मेसेजेससुद्धा आहेत की ताई प्लीज तुझी भाकरी करण्याची पद्धत पुन्हा एकदा दाखव किंवा मेथड कशी आहे ती दाखव. तर मैत्रिणींनो, भाकरी करताना जेव्हा आपण हे कणिक मळतो ना, गोळा तयार करून घेतो ना, तेव्हा ती कणिक अगदी खूप मर्दून मर्दून अशी छान पद्धतीने एकजीव करून मळून घ्यायची आहे. तुम्ही कशा प्रकारे ती कणिक मळताय ना यावरती सुद्धा ही भाकरी डिपेंड असते. तसे अजून बरेच काही फॅक्टर आहेत, जसं की ज्वारी कोणती आपण वापरतोय, ती कोणत्या गिरणीतून दळून आणतोय. मी मोठ्या गिरणीतून नेहमी दळून आणते आणि त्याच गिरणीच्या भाकरी चांगल्या बनतात. आणि हो, चाळून मी पीठ नाही घेत, ज्वारीच अगदी स्वच्छ निवडलेली असते. प्रॅक्टिसशिवाय कोणतीही गोष्ट चांगली जमत नाही. तर भाकरीच्या बाबतीत तर अगदी एका दिवसात ही नाही जमत, तुम्हाला खूप दिवसांची प्रॅक्टिस असावी लागते. तर मी अगदी सातवी आठवीत असल्यापासून भाकरी बनवायला शिकले होते. हां, मी करत नव्हते तो भाग वेगळा आहे, बट मी शिकले होते, कारण माझ्या ज्या चुलत बहिणी होत्या त्या चुलीवरती ना खूप छान पद्धतीनं भाकरी करायच्या. डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजू नये असं बोलतात, पण तव्यामध्ये ना पटकन भाजत नाही. आणि आज सकाळी सकाळी खूप गडबड आहे. आम्ही निघालो आहोत दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला, कारण आज माझ्या थायरॉईडचा फॉलोअप आहे आणि म्हणूनच मग मी अशा इमर्जन्सीच्या वेळेला मी डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजते.
आमच्या घरी भाकरी आणि बुर्जी हे कॉम्बिनेशन सगळ्यांनाच खूप आवडतं. तुम्हाला आवडतं की नाही? एकदा करून बघा. चपातीपेक्षा ना ही बुर्जी भाकरीसोबत छान लागते आणि आहो बुर्जी बनवण्यामध्ये अगदी एक्सपर्ट आहेत. खरंच माझ्यापेक्षा त्यांनी बनवलेली बुर्जी खूपच टेस्टी होते. त्या पाठीमागं कारणही तसंच आहे, मी तेल जास्त घालत नाही ना, हात आखडता घेते, पण आहो तेल जास्त घालतात आणि त्यामुळं बुर्जी टेस्टी बनते. मी जिथे राहते तिथून अगदी पंचवीस सव्वीस किलोमीटर असेल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, पण तरीसुद्धा मी तिकडेच जाते, कारण दोन हजार अकरा साली मी दीनानाथमध्ये as a medical social worker म्हणून काम केलं आहे. मी जेव्हा एम बी ए झालेले नव्हते, म्हणजेच माझी सेकंड पी जी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन हे एम बी ए आहे, बट माझं पहिलं हे मेडिकल सोशल वर्कर म्हणून आहे. मी जेव्हा दोन हजार अकरामध्ये या हॉस्पिटलला जॉईन झाले तेव्हा इथे चॅरिटी ऑफिसमध्ये मी as a medical social worker म्हणून काम केलं होतं. आणि त्याच पिरियडमध्ये आम्ही आमच्या प्रितिशला, अगदी छोट्या प्रितिशला गावी ठेवलं होतं आईकडे. तेव्हा खूप कामाची गरज होती. अग अगदी आहोसुद्धा एम एन सीमध्ये जॉईन झालेले नव्हते त्यावेळी. आमच्या दोघांचं स्ट्रगल सुरू होतं. दोन हजार अकराची गोष्ट आहे ही. नुकतंच आम्ही नवीन घर घेतलेलं होतं दोन हजार दहामध्ये आणि नवीन घरी शिफ्टही झालेलो होतो. पण खरंच कामाची गरज होती म्हणून मग आम्ही हा डिसिजन घेतला होता की प्रितिशला गावी ठेवलं होतं आणि दोघेही जॉब करायचो. इतक्या दूर मला हो टू व्हीलरवर सोडायचे तिथे दीनानाथमध्ये आणि तिथून पुढे ते त्यांच्या कामासाठी जायचे. त्यानंतर येताना मी मात्र कॉर्पोरेशनच्या बसनी यायचे. आज इकडे आम्ही मेट्रोनी पहिल्यांदा ट्रॅव्हल करतोय आणि तीच खुशी दिसते माझ्या चेहऱ्यावर. अजूनही बऱ्याच जणांना हे माहिती नाही की असे काही मोठे मोठे हॉस्पिटल्स असतात जे गरजू किंवा गरीब लोकांच्यासाठी सवलतीमध्ये किंवा मोफत उपचार करत असतात आणि अशा हॉस्पिटलना चॅरिटेबल ट्रस्ट असं म्हणतात. त्यापैकीच एक सगळ्यात उत्तम असं पुण्यातील हॉस्पिटल म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल, जिथे खूप मोठ्या प्रमाणात चॅरिटी केली जाते. गोरगरिबांना सवलतीमध्ये फ्रीमध्ये उपचार केला जातात केले जातात या हॉस्पिटलमध्ये.
दरवाजे बंद होणार आहेत, कृपया काळजी घ्या.
आजचा हा आमचा मेट्रोचा पहिलाच प्रवास आहे बरं का. आणि खूप भारी वाटलं की यार पुण्यामध्ये आपल्या एवढी मेट्रो चालू झाली आहे दोन वर्षांपासून आणि आपण अजूनही का आलो नव्हतो. आता मात्र इथून पुढं पेट्रोलची बचत आणि नेहमीच आता मी मेट्रोनीच जाणार दीनानाथला. तर मी तुम्हाला सांगत होते की चॅरिटी रिलेटेड, तर हो, दीनानाथमध्ये अगदी प्रत्येक महिन्याला करोडो रुपयांची चॅरिटी केली जाते आणि हे मी तुम्हाला पुढे विथ प्रूफ दाखवणारच आहे.
एक्झॅक्टली कोणाला बरं मोफत उपचार दिले जातात किंवा कोणाला सवलतीमध्ये दिले जातात, तर त्याचे नियम असे आहेत, जे गरीब पेशंट असतात, म्हणजेच जे दारिद्र्य रेषेखालील लोकं आहेत, ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे किंवा ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे पन्नास हजार आणि पन्नास हजारापेक्षा कमी असतं आणि त्यांच्याकडे तसा तहसीलदार यांच्याकडून घेतलेला उत्पन्नाचा दाखला देखील असतो, अशा लोकांना आम्ही social worker, medical social worker त्यांची पूर्ण तपासणी करून त्यांची केस हिस्ट्री घेऊन त्यांना फ्रीमध्ये ट्रीटमेंट मिळवून देत असतो. आणि ओन्ली ओ पी डीच नाही तर मोठे मोठे ऑपरेशन्ससुद्धा अगदी मोफत दिले जातात अशा लोकांसाठी. आम्ही काय केलं होतं, आज टू व्हीलर घेऊन पिंपरीच्या मेट्रो स्टेशनला आलो. तिथे पाहिलं तुम्ही की आम्ही टू व्हीलर पार्क केली आणि तिथून डायरेक्ट सिव्हिल कोर्टापर्यंत आलो, जी आपली पर्पल लाईन मेट्रो आहे. आणि आहोंनी काय केलं होतं, याचं ॲप डाउनलोड केलं आहे आणि ॲपमध्येच बुकिंग केलं होतं, त्यामुळे इथे पुन्हा बुकिंगसाठी लाईनमध्ये उभं राहण्याची गरज नाही पडली. आणि सिव्हिल कोर्टला पोहोचल्यानंतर मात्र मेट्रोची लाईन चेंज करून ती ॲक्वा लाईन घ्यायची आहे आणि वनाजकडे जाणाऱ्या मेट्रोनी पुन्हा नळस्टॉपचा स्टॉप. इतकं इतकं इझी आहे हे की असं खरंच मला रिग्रेट झालं की का म्हणून आपण फोर व्हीलर घेऊन आलो इतके दिवस, इतकी सोय छान गव्हर्नमेंटनी केलेली असताना.
वनाजकडे जाणारी मेट्रो पकडल्यानंतर आता आम्ही नळस्टॉपच्या स्टॉपला उतरलेलो आहोत. तिथे इथे एक स्टॉप आहे मेट्रोचा आणि इथून आता दीनानाथला मीटरवर नाही तर तीस रुपये देऊन रिक्षा घेतलेली आहे. डायरेक्ट आतमध्ये घेऊन आलेले आहे.
तर हे बघा, मी ज्याविषयी बोलत होते चॅरिटी रिलेटेड, तर ती सगळी इथं माहिती ही अशा प्रकारे डिजिटल बोर्डवरती हॉस्पिटलमध्ये डिस्प्ले केले गेलेली आहे. इथे सगळे नियम दिलेले आहेत, काय काय डॉक्युमेंट्स लागणार हे दिलेलं आहे, चॅरिटी ऑफिसचं लोकेशन हॉस्पिटलमध्ये कुठे आहे हे सांगितलेलं आहे. इवन आता इथे बघा, एप्रिल महिन्याची चॅरिटीसुद्धा इथे दिलेली आहे. सहा करोड त्रेचाळीस लाख नव्याण्णव हजार इतकी चॅरिटी या हॉस्पिटलने केलेली आहे. आहे की नाही छान गोष्ट.
अगदी वेळेत दीनानाथ मधलं काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत बाजीराव रोडला. थोडीशी शॉपिंग करायची आहे. दाखवेन मी नक्कीच तुम्हाला मी काय शॉपिंग करतेय.
आता आम्ही आहोत बाजीराव रोडला. इथे एक खूप वर्षांचं जुनं असं ना कॉटनच्या साड्या मिळण्याचं दुकान आहे, माहिती असेल बऱ्याच जणींना. तर मी आहे बाजीराव रोडच्या संगम या शॉपमध्ये आणि मी काही कॉटनच्या साड्या घेतलेल्या आहेत, काही स्वतःसाठी आणि काही देण्याघेण्यासाठीच्या सुद्धा. आणि खूप छान क्वालिटीच्या साड्या इकडे मिळतात.
अ किती वर्षांपूर्वीच जुनं शॉप आहे आपलं हे?
साठ वर्ष
साठ? मी पस्तीस म्हणतीये. बापरे, साठ वर्षांपूर्वीचं जुनं शॉप आहे हे. आणि मी तिसऱ्यांदा आलीये, तिसऱ्यांदा इकडे.
संगम मूवी म्हणून ठेवलंय त्यांनी.
संगम मूवी आली होती का त्यावेळेला?
संगम पिक्चर आला होता ना राजकुमारचा, राजकुमार नाही त्यांचा, हा पृथ्वीराज कपूरचा मुलगा,
राजकुमार म्हणजे त्या काळी साठ वर्षांपूर्वी.
मेरा नाम जोकर आला होता त्या त्यावेळेस सगळे मराठी कलाकार
ओके, मस्त आहे.
लता मंगेशकर पासून
आशा भोसले हे त्यांनी लिहिलेलं असतं, सिग्नेचर आहे ती.
त्यांच्या सिग्नेचर आहे, त्यांच्या सिग्नेचर, त्यांचे सिग्नेचर आहे.
वाव, शुभेच्छा सुधीर गाडगीळ.
काय होतंय, प्रॉब्लेम आहे का फोन? नाही, काही प्रॉब्लेम नाही, करू
नाईन्टी टू ला आले होते हे
रक्षाबंधनच्या दिवशी आले तसे.
रक्षाबंधन. ओके,
आम्हाला हा पूर्ण चौक पूर्ण जाम झाला होता. चार वन वन एट मधनं उतरल्या, आम्हाला घरात इथे यायला जमलं नाही कारण पूर्ण चौक भरला होता.
हा बर, ओके,
काय?
सही बात है.
खूप साऱ्या मोठमोठ्या लोकांनी या शॉपला व्हिजिट केली आहे आणि त्यांनी या बुकमध्ये त्यांनी व्हिजिट केलेली डेट, शुभेच्छा आणि साईनसुद्धा दिलेली आहे. तर अशा या संगम शॉपला कॉटन साड्यांसाठी तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला आवडतील यांच्या साड्या, खूपच छान असतात. आणि यानंतर आम्ही आलो आहोत देसाई आंबेवाले यांच्याकडे आंबे घेण्यासाठी. आहो आंबे सिलेक्ट करतायत तोपर्यंत मी इकडे चटरपटर माझ्यासाठी हा खाऊ घेतलेला आहे आणि नमकीन मला आवडतं. अशा प्रकारे सगळी कामं करून जेवणाच्या वेळेपर्यंत आम्ही घरी पोहोचणार आहोत आणि सकाळी जो काही भाकरी आणि भुर्जीचा स्वयंपाक करून ठेवला आहे तोच खाणार आहोत. तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला बाय.